नमस्कार.
आज आप्पांनी अखेर हॅट्रिक पूर्ण केलीच, तर त्या आपण अ, त्याबद्दल आपण सर आनंदात आहातच, पण या विजयामागे आपण जे परिश्रम घेतले व आपण आप्पांकडे केलेला प्रवेश व कजगाव वाडे गटाचं येणारं भविष्य याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार. निश्चितच जनतेने आप्पासाहेबांच्या विकास कामावर विश्वास ठेवून आप्पांना परत विधानसभेवर पाठवण्याचा निर्धार केला व आप्पांना परत आमदार बनून मंत्रिपदासाठी, तिसऱ्यांदा आमदार बनून मंत्रिपदासाठी आप्पांना जाण्यास जनतेने समर्थन केले. त्यासाठी भडगाव पाचोरा मतदारसंघातील व भडगाव तालुकावासी व कजगाववाडे गटातील समस्त जनतेचे मी पुनश्च आभार मानतो की त्यांनी आप्पासाहेबांवर विश्वास ठेवून व आप्पासाहेबांच्या विकास कामावर विश्वास ठेवून आप्पासाहेबांना मत दिले व त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी केले. त्यावेळेस आप्पासाहेबांनी मला बोलले, ज्या वेळेस आप्पासाहेबांच्या नेतृत्वावर मी विकास कामांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी आप्पासाहेबांच्या शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. आप्पासाहेबांनी मला सांगितले की कजगाववाडे गटात आपण चार वर्षापासून समाजसेवा करत आहात, तर या कजगाववाडे गटाची जिम्मेवारी आम्ही तुमच्यावर सोपवतो. आणि मागच्या निवडणुकीत कजगाववाडे गटामध्ये मी कमीत कमी चोवीसशे ते पंचवीसशे मतांनी मायनस आहे. आपण त्या अनुषंगाने कजगाववाडे गटाची नेतृत्व करून त्या ठिकाणी काम करा. निश्चितच या ठिकाणी मला आनंद होत आहे की त्या माझ्या कामाला व परिश्रमाला जनतेने चांगला प्रतिसाद दिला व मी कजगाववाडे गटातून माझ्या मित्रपरिवाराच्या साह्याने मेहनतीने आप्पासाहेबांना आज या ठिकाणी यश दिलं आहे. या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे व मी या ठिकाणी आनंदी आहे. मला हे एकच वाटतं की आप्पासाहेबांवर विश्वास करून आप्पासाहेबांनी जे मला काम करण्याची संधी दिली कजगाववाडे गटात, मी या संधीचा सोनं करेल व या गोष्टीसाठी मी पात्र राहील व आप्पासाहेब जे आदेश देतील त्या आदेशाचे मी पालन करेल व या संधीचं मी सोनं करेल असं मला वाटतं. आप्पासाहेबांकडे प्रवेश करून मी संधीचं सोनं केलं व तो प्रवेश माझा सार्थक ठरला. येणाऱ्या काळातही तो शब्द मला सार्थक ठरेल अशी मी आशा व्यक्त करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.